नेते पंतप्रधान मोदी साहेब असतील शहा साहेब असतील यांचा विजन पुढे नेण्याचं काम कोकणामध्ये आम्ही सगळी करू एक एकदा या सोहळ्याच्या निमित्ताने आपण पाहत आहात पवन न्यूज पक्ष सोहळा प्रदेश कार्यालयात आदरणीय चव्हाण साहेब आणि राणेसाहेब यांच्या उपस्थितीत पार पडतोय खरं म्हणजे आज कालपासून कोकणात आणि मुंबईमध्ये पावसाचा जोर प्रचंड आहे आज सकाळी देवणूक संगमेश्वरच्या भागापासून सगळे सा सहकारी आमचे प्रचंड पावसामध्ये चिखलपर्यंत आले चुकळमध्येही अतिशय धोधो पाऊस कालही पडतोय आजही पडतोय अनेक ठिकाणी शहरामध्ये पाणी भरलंय अनेक ज्या ठिकाणी प्रवेश करणाऱ्यांच्या घरी पाणी भरलंय माझ्याही घरी पाणी भरलेलं आहे परंतु तरीही अतिशय आत्मीयते ना अतिशय उत्सुकतेनं आणि माझ्यावरती असलेल्या प्रेमापोटी आज हा प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल मी <गणागे> खरं म्हणजे आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो धन्यवाद मानतो आज हा पक्ष प्रवेश करत असताना आपण सगळे माझ्यासोबत आहात याचा मला मनापासून आनंद वाटतोय आदरणीय चव्हाण साहेबांनी आदरणीय साहेबांनी या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्या सर्वांना जी मान्यता दिली आणि जी परवानगी दिली त्याबद्दल खरोखर साहेब आपल्या सर्वांचं सा मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो साहेब गेल्या वर्षी विधानसभेची आम्ही निवडणूक लढवली या माझ्या सगळ्या सहकार्याने जीवाचं रान करून रात्र दिवस मेहनत करून आम्ही जीवाची बाजी करून ही निवडणूक लढवली पण दुर्दैवानं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या या प्रयत्नाला यश मिळालं नाही आणि आम्हाच्या पदरी अपयश आलं परंतु तरी सुद्धा माझे सगळे सहकारी आजपर्यंत खचून न जाता माझ्या पाठी मग खंबीरपणे उभे हो आहेत आणि मग या अशा सगळ्या सहकार्यांना पुढं घेऊन जाणं हे माझं नैतिक कर्तव्य म्हणत आणि मग माझ्या सगळ्या सहकार्याना येत असलेल्या अडचणी तिथल्या स्थानिक पातळीवरती बदलत असतील स्थित्यंतरे आणि या सगळ्या स्थितांतरामध्ये एकाकी पडत असलेला माझा सगळा कार्यकर्ता म्हणून एकाकी पडत असलेला कार्यकर्ता या सगळ्यातून थोडं कसं जावं या सगळ्याचा विचार मी करत असतानाच आदरणीय राणेसाहेबांची भेट झाली त्यांच्याशी चर्चा झाली आणि मग त्यांनी या सगळ्यासाठी माझ्या प्रोत्साहित करायचं काम केलं त्यानंतर साहेब आपण भेटलात आणि आपण भेटल्यानंतर मला निश्चितपणे खात्री वाटली की माझ्या या सगळ्या सहकाऱ्यांना फक्त भारतीय जनता पार्टीच न्याय देऊ शकतो आणि आपण न्याय देऊ शकतो आज साहेब एवढा पाऊस असतानासुद्धा या ठिकाणी जवळजवळ सहाशेच्या वरती गाड्यांनी आज माझे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत मी आपल्याला एकच सगळी साहेब साथ आज भाजपमध्ये प्रवेश करत असताना या सगळ्या सहकार्यांना ताकद देण्यासाठी साहेब आपण आपण खंबीरपणे उभे राहा कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष येत्या काही काळामध्ये एक नंबरचा पक्ष बनवण्याची जबाबदारी आम्ही सगळी निघाली कारण साहेब यामध्ये आलेले अनेक सहकारी असे आहेत की ताकदवार सहकारी आहेत नुसते कार्यकर्ते नाहीत त्यांनी अनेक नेत्यांना मोठं केलेले अशी कार्यकर्ते आज माझ्यासोबत आहेत आज ते त्याच ठिकाणी राहिले पण कार्यकर्ते ती मंडळी फार मोठी झालेली आहे म्हणून मी फक्त एवढंच सांगेल की या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी माझ्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाची ताकद उभी करावी साहेब आपण जो जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी या सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून समर्थकडे आम्ही पार पडू एवढी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतो आज आज की आज जरी या ठिकाणी गैरसोय झालेली असली अनेक आपल्या सहकार्यांचा आज प्रवेश करताना आपल्याला इथं नामोल्लेख करता येत नसेल किंवा त्यांना या ठिकाणी प्रवेश करताना का आपल्याला या ठिकाणी बोलवता आलं नसलं तरी साहेब आम्हाला पावसाळ्यानंतर एक मोठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा द्या आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सन्मानाला त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मला तिथे संधी द्या एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि साहेब आपण या या पक्षप्रवेशासाठी संमती दिलीत आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला मिळत आहे आज देशाचे नेते पंतप्रधान मोदी साहेब असतील शहा साहेब असतील यांचा जो विज यांचं विजन पुढं नेण्याचं ने काम कोकणामध्ये आम्ही सगळी म्हणणे एक दिलाने करू परत एकदा या सोहळ्याच्या निमित्ताने